चला, सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. मुंबईमध्ये अनंत चतुर्दशीच्या गणपती विसर्जनाच्या भव्य सोहळ्याला लाखो भाविकांचा उत्साह आणि भक्तीचा रंग चढतो. पण या उत्सवात सुरक्षितता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांना सुद्धा खास लक्ष द्यावं लागतं. यंदा गणपतीच्या विसर्जनासाठी तब्बल 21,000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये सिनियर ऑफिसर्स पासून ते कॉन्स्टेबल पर्यंत सर्वांचा समावेश आहे. गिरगाव चौपाटी, जुहू बीच, दादर चौपाटी यांसारख्या प्रमुख विसर्जन स्थळांवर ड्रोन आणि सीसीटीव्हीच्या सहाय्याने आणि त्यामध्ये सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून कडक नजर ठेवली जाणार आहे. याशिवाय ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी खास ग्रीन कॉरिडॉर आणि रोड डायव्हर्जन्स प्लॅन केलेले आहेत, जेणेकरून भाविकांना आणि त्याचबरोबर इमर्जन्सी सर्व्हिसेसला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. खरंच हा भव्य उत्सव सुरक्षित आणि आनंददायी करण्यासाठी पोलिसांचा हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स सोबतचा प्रयत्न खूप महत्वाचा ठरेल. चला, या उत्सवाचा आनंद साजरा करूया आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवूया. यासाठी हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.